Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नेर येथे आनंद ट्रॅक्टर यांचा भव्य ग्राहक व शेतकरी मेळावा. नेर. सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 12/8/2025 रोजी अंगारका संकट चतुर्थीचे औचित्य साधून श्री पटेल बन्सी लॉन्स, श्री शिवाजी हायस्कूलच्या मागे, नेर येथे न्यू हॉलंड या कंपनीच्या वतीने यवतमाळ येथील आनंद ट्रॅक्टर यांच्याकडून भव्य ग्राहक व शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम श्री गणपती बाप्पाचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यावेळी कंपनीचे श्री मनीष अग्रवाल, CBU manager, Shri Arvind Panbude, area manager, Shri Sagar Gogade, sales manager, Pratik Gawali, service manager, Shri Rupesh Mohade, project manager, Sachin Raut, Umesh Dandge Patil, Vishal Gawande, Daulat Thackeray, Gajanan More, Pradeep Kale, Shubham Dhawale, Moreshwar Nandre आणि सर्व शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अरविंद पानबुडे यांनी केले, तर श्री सागर गोगडे यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.